लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील कोकण, नाशिकसह मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर विदर्भात पुढील 2 दिवस विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असल्यानं 2 दिवस येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. कोकणात पुढील 4 दिवस जोरदार पावसाची शक्यता आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे 6 ते 8 सप्टेंबर दरम्यान काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर कोल्हापूर, पुणे आणि सातारा जिल्ह्यातील घाट माथ्यावर पावसाची शक्यता नागपूर वेधशाळेनं वर्तवली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.